यांनी एक वक्तव्य केलं आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. भविष्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र आल्यास आश्चर्य वाटणार नाही, असं देखील खासदार शरद पवार यांनी म्हटलं आहे. दरम्यान खासदार शरद पवार यांनी इंडियन एक्सप्रेसला मुलाखत दिली. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की संसदेत विरोधी बाकांवर बसावं की नाही हा निर्णय खासदार सुप्रिया सुळे यांनी घ्यावा. पक्षात दोन मतप्रवाह आहेत. एकाला वाटतं अजित पवार यांच्यासोबत जावं, म्हणजेच त्यांच्यासोबत जावं, दुसरा प्रवाह भाजपपासून दूर राहावं या मताचा आहे, असं देखील पवार यांनी म्हटलं आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात भविष्यात उलथापालथ होण्याचे संकेत असल्याचं देखील म्हटलं जात आहे. परंतु दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र आल्यास आणि त्यांचा देखील सत्तेत वाटा मागितल्यास नेमकं कोणाचं नुकसान होणार, भाजपचे की शिवसेना शिंदे गटाचे, हे देखील पाहावे लागणार आहे. परंतु असं झालं तर भाजप यांच्यासोबत असलेले शिंदे गटाचे म्हणजे एकनाथ शिंदे हे गटाला सत्तेतून एकतर बाहेर ठेवतील किंवा मंत्र्यांची संख्या देखील कमी होऊ शकते. तसंच अजित पवार गटाच्या मंत्र्यांचं देखील असेच काहीसे होऊ शकते. त्यामुळे खुर्ची बहादर मंत्री आणि नेत्यांचे टेन्शन वाढलेलं आपल्याला नजीकच्या काळात पाहायला मिळू शकतं. यामुळे मात्र भाजपला फायदाच होणार आहे. दरम्यान शरद पवार यांनी म्हटलं आहे की भविष्यात एकत्र यायचं की नाही हे राष्ट्रवादीच्या नव्या पिढीतील नेतृत्वाने ठरवावे. मी आता त्या निर्णय प्रक्रियेतून काहीसा बाजूला जात आहे. आमची मंडळी विविध पक्षात विभागली असली तरी विचाराने एकत्र आहेत. आमचे दिल्लीतील खासदारही एकाच विचाराने बांधले गेलेले आहेत. होय, राज्यातील आमच्या काही आमदारांना असं वाटतं की मतदारसंघातली विकास कामं करून घेण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत गेलं पाहिजे, पण याबाबतचा निर्णय हा मी देणार नाही किंवा घेणार नाही. त्यांनी तो निर्णय एकत्र बसून घ्यावा. म्हणजेच खासदार सुप्रिया सुळे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तो एकत्र बसून घ्यावा, असं पवार यांचं म्हणणं आहे. त्यामुळे भविष्यात एकाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पाहायला मिळेल असं सध्याचं वातावरणावरून दिसत आहे. दरम्यानच्या कालावधीमध्ये खासदार शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे अनेक कार्यक्रमांना आपल्याला एकत्र पाहायला मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस आलं तर खासदार सुप्रिया सुळे या केंद्रात आपल्याला नक्कीच भविष्यकाळात मंत्रिपदी असलेल्या पाहायला मिळतील. दरम्यान पवार यांनी पुढे बोलताना असंही म्हटलं आहे की ज्यावेळी पक्ष उभारला त्यावेळी आज बाजूला गेलेले सगळे एकत्र होते. त्यांच्या सगळ्यांची विचारधारा.